नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्तासह 6 महिन्याची थकबाकी मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सहित पण समजू त्याला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ हा जून पेड जुलै वेतन देयकासोबत मिळणार असल्याची मोठी शक्यता येत आहे. कारण राज्यामध्ये दिनांक 4 जूनपर्यंत आचारसंहिता असणार आहे. त्यानुसार राज्य शासनाकडून अधिकृत निर्णय घेतला जाईल. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जानेवारी 24 पासून 4% महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञ करण्यात येणार आहे. यामध्ये माहे जानेवारी ते मे या 5 महिन्यात कालावधीमधील DA फरक देखील अदा करण्यात येणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 46% दराने DAचा लाभ मिळत आहे, तर 4% DA वाढीने राज्यातील कर्मचाऱ्यांना एकूण 50% दराने DAचा लाभ मिळेल. याबाबत पुढील महिन्यात लोकसभा निवडणुकीनंतर राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक आयोजित करण्यात येईल. सदर बैठकीमध्ये राज्य कर्मचाऱ्यांना प्रलंबित DA बाबत अधिकृत निर्णय होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. जुलै 2024 मध्ये परत DA वाढणार. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा DA वाढ करण्यात येते. राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारीमध्ये वाढ अद्याप बाकी आहे, तर परत जुलैमध्ये आणखी DA वाढ लागू करण्यात येईल. सदर DA वाढीचा लाभ हा राज्यातील सेवानिवृत्त पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्त वेतनधारकांना देखील लागू होते. घरभाडे भत्त्यामध्ये होणार मोठी वाढ. सातवा वेतन आयोगानुसार DAची दर ही 50% पेक्षा अधिक झाल्यास सरकारी कर्मचारी HRA मध्ये अनुक्रमे 1%, 2% व 3% अशी वाढ होणार आहे. म्हणजे वास्तव्याच्या ठिकाणानुसार 10%, 20% व 30% अशी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता वाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.